Nashik शहराचं झपाट्यानं होत असलेल्या विकासामुळे शहराच्या उपनगरातील नागरिकांना विविध सोयी सुविधा पुरवण्याचं काम Nashik पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये मोठ्या धडाक्यानं सुरू आहे. प्रभाग 8मध्ये नव्यानंच विकसित झालेल्या गंगापूर रोडलगत असलेल्या सिरीन मेडोज या परिसरातील नागरिकांची आरोग्याची गरज ओळखून ईश्वर प्राईड या इमारतीजवळच जॉगिंग ट्रॅकची निर्मिती आमदार हिरे यांच्या निधीतून करण्यात येत आहे. ईश्वर प्राईड या ठिकाणी असलेल्या मोकळ्या जागेवर जॉगिंग ट्रॅक वॉल कंपाऊंडचं काम होणार आहे. या कामाचं भूमिपूजन परिसरातील नागरिक आमदार हिरे यांच्या हस्ते नारळ फोडून तसंच कुदळ मारून करण्यात आलं. यावेळी परिसरातील नागरिकांच्या वतीनं ठेकेदाराच्या वतीनं आमदार सीमा हिरे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. आमदार सीमा हिरे यांच्या माध्यमातून पश्चिम मतदारसंघामध्ये कामं झाली असून ठळकपणे ते दिसत आहेत. त्यांच्या माध्यमातून मतदारसंघात आवश्यकतेनुसार विकास कामं केली जात असले तरी या परिसरामध्ये अनेक दिवसांची ही मागणी पूर्ण केल्यानं या ठिकाणचे मुक्त विद्यापीठ पत्रकारिता विभागाचे माजी प्राध्यापक श्रीकांत सोनवणे यांनी आभार मानले
आहेत आणि बरेच विकास कामं आमदार सीमाताई हिरे आणि महेश भाऊ यांच्या माध्यमातून होत आहेत. खूप दिवसापासून मागणी होती. आमच्या सोसायटीकडून देवेंद्र देव आहेत, त्यांनी खूप पाठपुरावा केला आणि सीमाताईंनी पण मनावर घेतलं. त्याच्यामुळं इथं हा जॉगिंग ट्रॅक होतो आहे, वॉल कंपाऊंड होते. इथला जो रस्ता आहे तो सुद्धा त्यांनी करायचं कबूल केलेलं आहे आणि या परिसरामध्ये जे जे लागेल ते त्यांनी प्राधान्याने केलेले आहे आणि स्वतः 2-4 वेळेस येऊन आमच्या वेगवेगळ्या सोसायटींना भेट देऊन त्यांनी विचारलेलं आहे की तुम्हाला आवश्यकता कसली आहे, म्हणजे त्यांना निधी गरजेप्रमाणे खर्च करायची त्यांची तयारी आहे. त्याच्यामुळं या भागामध्ये त्यांनी हे सगळे विकास कामं सुरू केलेले आहेत. त्याबद्दल ताईंचं आपल्या परिसराच्या वतीने आणि आमच्या सोसायटीच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
परिसरामध्ये उपलब्ध करून दिलेल्या डॉक्टर अमोल वाजे यांनी आमदार हिरे यांचे आभार मानले आहेत.
महेश दादा यांचे मी मनापासून आभार मानतो की 1 ते 1.5 वर्षापूर्वी आमच्या वडिलांचा कार्यक्रम होता इथं रिटायरमेंटचा. त्या दिवशी दादांनी सांगितलं होतं का ह्या जागेवर आपलं काहीतरी करायचं आहे आणि दादांचं खरं टाळ्या वाजवलं पाहिजे ताईंचं दादांचं की त्याच्यानंतर काही दिवसामध्येच जॉगिंग ट्रॅकचं काम त्यांनी लगेच आता तात्काळ मनावर घेऊन ते केलं आहे. ताईंचं आतापर्यंत जे काम आहे ते आपण सगळीकडे सर्वत्र बघतोच आहे. म्हणजे त्यांचा पूर्ण जो परिसर आहे त्याच्यामध्ये रोड असतील, गार्डन असतील, त्याचं सुशोभीकरणाचं काम ताई पहिल्यापासून करतायत. आणि आमच्या सेरेमोडवासियांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे की आम्हाला जवळ जॉगिंग ट्रॅक भेटतोय, कारण आमची सम्राट ट्रॉपिकॉना जी बिल्डिंग आहे जवळजवळ 438 फ्लॅटची आहे.
ते फ्लॅट झाले किंवा या प्रत्येक बिल्डिंगमध्ये जर विचार केला दादा, तिथे कमीत कमी 5 ते 6 हजार फ्लॅट आहे एवढ्याच एरियामध्ये, या ट्रॅकच्या भोवती आजूबाजूला. तर या लोकांचं जॉगिंग ट्रॅक जवळ झालं म्हणून आरोग्याचा एक मोठा प्रश्न मार्गी तुमच्या मार्फत लागतोय सगळ्यामार्फत. त्याच्यामुळे मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. पुन्हा एकदा धन्यवाद मानतो.
आरोग्याच्या दृष्टीने या परिसरातील नागरिकांना जॉगिंग ट्रॅक उपलब्ध करून दिला असून या परिसरामध्ये विकासासाठी कटिबद्ध असल्याचा विश्वास आमदार हिरे यांनी यावेळेस व्यक्त केला.
आज आपल्या प्रभाग क्रमांक 8मध्ये ईश्वर प्राईड या सोसायटीच्या बाजूला असलेल्या मोठ्या अशा ओपन स्पेसमध्ये आज वॉल कंपाऊंड त्याचबरोबर जॉगिंग ट्रॅक या दोन्हीही कामांचं आज भूमिपूजन होत आहे. जवळपास 25 लाख निधी इथे खर्च करून हे दोन्हीही कामांची सुरुवात आज होते आहे, याबद्दल मी खूप आनंद व्यक्त करते. खरं तर आज या कामासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले रामहरी संभेराव, महेंद्र शिंदे, त्याचबरोबर उषाताई बेंडकुळे, नारायण जाधव, अनेक मान्य अशोक जाधव, दशरथ लोखंडे, प्रवीण आहिरे, अमोल जाधव, सर्व अनेक पदाधिकारी ते सर्व उपस्थित आहेत. खरं तर या परिसरात जवळ जॉगिंग ट्रॅक नसल्यामुळे आणि लोकांना आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असलेला जॉगिंग ट्रॅक इथे व्हावा अशी मागणी होती आणि त्यामुळे या जॉगिंग ट्रॅकचं काम हाती घेतलेलं आहे. आपण बघतो की सिरीन मेडोज आणि त्याचबरोबर हा ईश्वर प्राईड हा परिसर दिवसेंदिवस मोठी वसाहत इथे वाढत आहे. अनेक फ्लॅट इथे वाढत आहेत, लोक राहायला येतात. वस्ती वाढल्यामुळे साहजिक आहे की मूलभूत गरजा या वाढत जातात आणि त्यामुळे मुलांना खेळण्याच्या दृष्टीने असेल, ज्येष्ठ नागरिकांना असेल, महिलांना असेल, नक्कीच याचा चांगला उपयोग होईल याची मला खात्री आहे. आणि त्यामुळे पुढीलही काळ इथले जे जे काय विकासाचे काम असतील त्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत याची ग्वाही देते.
कोणतेही हेवेदावे न करता, मतभेद न ठेवता सर्वसामान्य जनतेचा विकास हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून काम करत राहणार असल्याचं Nashik पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांनी विकास कामाचा धडाका सुरू केला. यावेळी या ट्रॅकची पाहणी देखील आमदार हिरे यांनी केली. कार्यक्रमाप्रसंगी भाजप शहर उपाध्यक्ष महेश हिरे, रामहरी संभेराव, माजी नगरसेविका उषा बेंडकुळे, सीमा काळे, काश्मीरा शिंदे, सुचिता सोनार, अशोक जाधव, शरद काळे, दशरथ लोखंडे, प्रवीण पाटील, देवेंद्र देवरे, श्रीकांत सोनोने, हिरामण बेंडकुळे, शरद बेंडकुळे, दत्ता ठोकळे, अमोल वाजे, यशवंत पवार, पवन आहेर यांच्यासह प्रभागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी भाजपचे पदाधिकारी नारायण जाधव यांनी सूत्रसंचालन केलं तर महेंद्र शिंदे यांनी आभार मानले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.